बातमी नागपुरातून आहे. गिट्टी खदान हिट अँड रन प्रकरणातील आरोपीला अखेर अटक करण्यात आलेली आहे. 7 मे रोजी मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेला चिरडून कार चालक पळून गेलेला होता. या अपघातात महिला गंभीर जखमी झाली होती. या अपघातानंतर 3 आठवड्यांनी नागपूर पोलिसांनी कार चालकाचा शोध लावलेला आहे. मात्र त्याला पकडल्यानंतरही नोटीस देऊन सोडून देण्यात आलेलं होतं. झी 24 तासनं या संदर्भात वृत्त दाखवलं आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. कमलेश विश्वकर्मा असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. 7 मे रोजी मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेला चिरडून हा कार चालक पळून गेलेला होता. या अपघातात ही महिला गंभीर जखमी झाली होती.
गिट्टीखदान पोलीस अंतर्गत जे 7 तारखेला सकाळी 7:30 वाजताची ही घटना आहे, त्याच्या अनुषंगाने दोन लेडीज ला अपघाताने गाडीने उडवलेलं असं फुटेज मिळालं होतं. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी मागच्या 8-15 दिवस चांगली मेहनत घेऊन CCTV सगळं फुटेज करून आज आपण आरोपीला अटक केली, गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे.